बांधकाम कामगारांची वेबसाईट व पोर्टल पूर्ववत सुरू करण्यासाठी सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये कामगार आयुक्त कार्यालयासमोर जोरदार आंदोलनं करणार. सांगली कामगार आयुक्त कार्यालयावर 2 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता बांधकाम कामगारांचं जोरदार आंदोलन. या संदर्भात आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आंदोलन करण्यासंदर्भात व मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना शिष्टमंडळामध्ये कॉम्रेड विजय बचाटे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन, कॉम्रेड गौतम कांबळे, राज्य संघटक अफजल मुजावर, कॉम्रेड इब्राहिम पेंढारी, कॉम्रेड हैदर पेंढारी, कॉम्रेड अली आदी पदाधिकाऱ्यांनी हे निवेदन देण्यात आलं.